Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. बेकायदेशीर पिस्टल बाळगणाऱ्या तरुणाला चिखली पोलिसांनी अटक केली आहे, तर एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केला आहे. अटक केलेल्या आरोपीकडून पंचवीस हजार रुपयांचं पिस्टल जप्त केलंय. ही कारवाई बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास चिखली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाटील नगर इथे केली आहे. आदित्य कालिदास थोरात, वयवर्ष बावीस, राहणार चिंचेचा मळा, चिखली, मूळ राहणार चांदवली, तालुका आंबेगाव असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. तर एका अल्पवयीन मुलावर भारतीय हत्यार कायदा, महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस हवालदार बाबासाहेब गर्जे, वयवर्ष त्रेचाळीस यांनी चिखली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. चिखली पोलीस ठाण्याच्या हद्दीत तपास पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस पथकाला पाटील नगर येथील राम मंदिरासमोर दोन जण थांबले असून त्यांच्याकडे पिस्टल असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने त्या ठिकाणी जाऊन आरोपी आदित्य थोरात याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून पंचवीस हजार रुपये किमतीचं पिस्टल जप्त केलंय. पुढील तपास चिखली पोलीस करत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.